नमस्कार. काहीही झालं तरी मोठ्या बाईंचा खूपच अपमान झालेला असतो, कारण मोठ्या बाईंच्या शब्दाला गावात काहीच मान नसतो. मोठ्या बाईंनी सगळ्यांना सगळं काही नीट समजावून सुद्धा आप्पांनी, बाळंभट, दत्तोबा यांनी सर्वांनी फक्त आणि फक्त व्यंकू महाराजांचा शब्द हा शेवटचा शब्द असं म्हटलेलं असतं. त्यामुळे मोठ्या बाई खूपच चिडलेले असतात. मोठ्या बाई जेव्हा त्यांच्या रूममध्ये असतात तेव्हा अंताजी मोठ्या बाईंना विचारतात, काय ग, काय झालं, एवढी का चिडलेस? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मग काय करू, चिडू नाही तर काय करू, मला तर समजतच नाही की कसं वागावं ते. मला तर आता या गोष्टीचा खूपच कंटाळा आला. मी जे जे काम प्रत्येक वेळेला करण्याचा प्रयत्न करते त्या त्या कामात प्रत्येक वेळेला लुडबुड होते. प्रत्येक वेळेला त्या कामात लुडबुड झाल्यामुळे माझं काम सगळं विस्कटतं. मला काय करावं खरंच सुचत नाही. प्रत्येक वेळेला माझ्या कामात तुमचे भाऊ व्यंकट भाऊजी आड येत असतात. आता सुद्धा त्यांच्यामुळे माझ्या मनासारखं काहीच झालं नाही. तेव्हा अंताजी बोलतात, ही तर साधी गोष्ट तुला माहितीच आहे, त्यामुळे या गोष्टीच्या बाबतीत तुला बोलायची काहीच गरज नाही. मी एकच गोष्ट सांगतो आनंदी, तू या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नकोस. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही असं कसं काय म्हणू शकता? खरंच मला तुमच्या या गोष्टीचं खूपच वाईट वाटतं. खरं सांगू का तुम्हाला, मला तुमच्या याच गोष्टीचं वाईट वाटतं. अहो, तुमच्या तुमच्या बुडाखालील गादी गेली तरी सुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही. खरंच मला तुमचा खूप राग येतो, पण काय करावं तेच समजत नाही. अहो, किती दिवस माझा भाऊ माझा भाऊ करत बसणार आहात? स्वतःचा सुद्धा मान जपायलाच पाहिजे की. पण तुम्हाला मात्र स्वतःचा मान जपायचाच नाही. तुम्हाला काय करायचंय तर तुम्हाला त्या जुगाराच्या अड्ड्यावरती जायचंय, तिथे पैसे लावायचे आहेत आणि तिथला डाव जिंकायचा आहे. अहो, पण तिथे जिंकून जिंकून किती जिंकणार? हजार, दोन हजार, भारीत भारीत तर पाच हजार. पण नाही, मला लाखात खेळायचं आहे. तेव्हा अंताजी बोलतात, हे बघ आनंदी, तू जी स्वप्न बघतेस ती कधीच पूर्ण होणार नाहीत, कारण तुझ्या या स्वप्नांना काहीच अर्थ नाही. आनंदी, तुला किती वेळा सांगितलं तरी सुद्धा तू समजून घेत नाहीस, म्हणून मला तुझ्याशी बोलावंसं वाटत नाही. आनंदी, प्रत्येक वेळेला आपल्याच मनासारख्या गोष्टी घडतात असं नाही ना होत. तू का विचार करत नाहीस आनंदी? खरंच मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मला काय करावं तेच कळत नाही, पण बस झालं आता, मात्र खरंच बस झालं.
खूप झालं, खूप ऐकलं, खूप सहन केलं, पण आता मात्र नाही आनंदी. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर स्वतःला सुधार. किती दिवस तू असं त्या इंदूच्या पाठीपाठी करणार आहेस? अगं ती इंदू तुला वाटत असेल की सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, पण मला नाही वाटत, कारण व्यंकटचे गुण तिच्यात अगदी चराचरात भरलेत. आज सकाळीच मी तिला ओळखलं, कारण मला माहिती आहे ती व्यंकटच्याच पायावरती पाऊल ठेवून पुढे चालणार. तू कितीही काहीही कर तरी सुद्धा माझी पूर्णपणे खात्री आहे, काही झालं तरी ती इंदू तुला कधीच पैसे कमवून देणार नाही. तेव्हा चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्याच वेळेला मोठ्या बाई अंताजींना बोलतात, मग त्यासाठी मला कोणाला संपवायला लागलं तरी सुद्धा चालेल आणि मी तो निर्णय घेईन. तेव्हा अंताजी बोलतात, म्हणजे म्हणजे तू कोणाचा खून करणार आहेस? तेव्हा आनंदीबाई बोलतात, हो, करावा लागला तर करेल. प्रत्येक वेळेला जर का माझी प्रतिष्ठा मला जपायची असेल तर मला हे पाऊल उचलावं लागलं तरी सुद्धा मी उचलेन. आता बस झालं, खूप काही ऐकलं, खूप सहन केलं, पण आता नाही हा, आता मात्र खरंच नाही. आता काही झालं तरी मला माझी प्रतिष्ठा जपायची आहे आणि त्यासाठी मला तुमच्या भावाचा बदला घ्यावाच लागेल. हे ऐकून अंताजी बोलतात, हे बघ आनंदी, काही झालं तरी माझ्या भावाच्या नकाला सुद्धा काही होता कामा नये. जर का त्याच्या नकाला सुद्धा तू जर काही केलंस ना तरी तुझा जीव घ्यायला मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अहो असं काय करतात, व्यंकट भाऊजीच आपल्या मध्ये मध्ये लुडबुड करणारे खूप मोठं संकट आहे. तेव्हा अंताजी बोलतात, तसं तुला वाटत असेल पण मला नाही, कारण माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या भावावरती. माझा भाऊ कधीच तुझ्या आड आड येणार नाही, उलट तूच त्याच्या आड आड जायचा प्रयत्न करतेस. एक गोष्ट लक्षात ठेव आनंदी, मागच्या वेळेला तू शेंदूर टाकलेलंस त्याच्या जेवणामध्ये, आता जर का त्याच्या जीवाला काही बरं वाईट केलंस तर हा अंताजी काय करेल याचा तू काहीच अंदाज बाळगू शकत नाहीस. पण एक गोष्ट मात्र नक्की, जर का तू खरोखर आमच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास तरी सुद्धा तुला आयुष्यातून उठवेल. अंताजींची ही धमकी ऐकून आनंदीबाईंच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. आनंदीबाई स्वतःशीच बोलतात, काही झालं तरी मी व्यंकू भाऊजींना सोडणार नाही, मी त्यांचा जीव घेणार म्हणजे घेणारच, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण मी त्यांना संपवणार. आता सगळ्या गोष्टी बस, आता मला काही ऐकायचं नाही, मला जाऊन कुणाला तरी भेटावंच लागेल. आणि म्हणून मोठ्या बाईंनी बिनसे सरकारला सांगितलेलं असतं, आपल्याला एका माणसाला अशा शोधायचा आहे जो सुपारी घेत असेल.
तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, सुपारी? अहो कसली सुपारी, आपण तर कीर्तनाच्या सुपाऱ्या घेतोच की. तेव्हा मोठ्या बाई बोलतात, डोक्यावर पडलायत की काय? मी मारायची सुपारी बोलते, कायमचं आपल्या आयुष्यातून ढगात पाठवायची सुपारी बोलते. तेव्हा बिंजे सरकार बोलतात, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही, खरंच मला हे जमणार नाही, मी कोणाचीही सुपारी वगैरे तुम्हाला देणार नाही. तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? असं आपण काही करायचं नाही, कुणाच्या जीवावरती उठायचं नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, जेवढं सांगितलंय तेवढं काम करा, पुढे बोलायची काही एक गरज नाही. जर का तसं जमत नसेल तर स्पष्टपणे सांगा, माझं मी ठरवेन. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, पण तुम्हाला सुपारी द्यायची तरी कुणाची आहे? त्यावेळेला मोठ्या बाई बोलतात, दुसरी तिसरी कोणाची नाही तर व्यंकट भाऊजींची. हे ऐकून बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई अहो डोक्यावर पडल्यासारखं करू नका, तुम्ही चुलत सासरे बुवांना खपवण्याचा प्रयत्न करताय. अहो असा विचार सुद्धा मनात आणू नका. जर का असा विचार मनात आणत असाल तर खरंच स्वतःच्याच आयुष्याची वाट लावून घेताय. मला खरंच तुमची ही गोष्ट अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, गप्प बसा, मी जेवढं सांगितलंय तेवढं करा, पुढे पुढे बोलायची काही एक गरज नाही. आणि जर का पुढे पुढे बोलायचं असेल ना तर मग माझ्या समोर उभं राहू नका, मला तुमच्याशी बोलायचं नाही, माझं मी काय करायचं ते बघेन. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई खूप मोठी चूक करताय तुम्ही, तुम्हाला नाही कळत तुम्ही काय करताय ते. मला मान्य आहे गावातला कार्यक्रम अचानकपणे रद्द झाला, त्याला जबाबदार चुलत सासरे बुवा आहेत, पण काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला त्यांना जबाबदार धरण्यापेक्षा जर का स्वतः विचार केला तुम्ही काय वागताय या गोष्टीचा तर बरं होईल, या गोष्टींमध्ये न पडलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही आता या गोष्टींमध्ये नका लक्ष घालू, मला फक्त असा माणूस सुचवा ज्याला मी व्यंकू महाराजांची सुपारी दिली तरी सुद्धा आपलं नाव कुठेच फुटणार नाही. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सॉरी, मी तुमच्या समोर हात जोडतो, पण या या गोष्टीमध्ये मी लुडबुड करणार नाही आणि मला या गोष्टीमध्ये लुडबुड करायची नाही, त्यामुळे काही झालं तरी प्रश्नच येत नाही. हे ऐकून मोठ्या बाईंना जरा धक्काच बसतो. मोठ्या बाई स्वतःशीच बोलतात, आता काय करू मी, कसा संपू या व्यंकटला, पण या व्यंकटला संपवल्याशिवाय ही आनंदी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मोठ्या बाईंचा निर्णय चुकतोय का? त्यांनी स्वतःला सावरायला पाहिजे का? आतापर्यंत व्यंकू महाराज योग्यच होते, पण व्यंकू महाराजांच्या विरोधात जाऊन काहीतरी करण्याचा घाट घालण्यापेक्षा त्यांनी घरातल्यांसोबत चांगलं वागण्याचं जर का कर्म केलं तर बरं होईल असं नाही का वाटत? पण मोठ्या बाईंना मात्र व्यंकू महाराजांची लुडबुड वाटते. त्यांना असं वाटतं की हा माणूस आपल्या मध्ये मध्ये आड आड येतोय, पण त्यापेक्षा जर का या माणसाचाच जीव घेतला तर सर्वच गोष्टी क्लिअर होतील असा त्यांचा घोर गैरसमज आहे. पण त्यांचा हा घोर गैरसमज कोण दूर करणार? पण याच्या या घोर गैरसमजापायी जर का व्यंकू महाराजांच्या जीवाला काही झालं, व्यंकू महाराजांचा जीव गेला तर विठूची वाडी खरोखर मोठ्या बाईंना जबाबदार ठरवेल का किंवा मोठ्या बाईंचं नाव समोर येईल का? मोठ्या बाई तर पाठीमागून वार करण्याचा पार प्रयत्न करताय, पण हे चुकीचं आहे की नाही सांगा. कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.